की जबरदस्त मोठी खेकड भेटली ना, ही बघा किती मोठी खेकड भेटली. आणि त्या साईडला सुद्धा. तर आता आहे ना कालवण बनवायचं आहे खेकडींचं. तर हे असं वाटण त्याच्यामध्ये घालायचं आहे.
झाले लावून चांगले.
तर आता ना खेकडे त्याच्यामध्ये ना ठेवायचे आहेत बघा. तर आता आहे ना नदीवरती जायचं आहे आणि खास करून आहे ना खेकडीला चाललोय आजच्याला. माशाचा आहे ना कचरा आणलाय मार्केटवरनं, तर तो घेऊन जाणार आहे. तर आईने ना इकडं बांधायला सुद्धा सुरुवात केली आणि बांधून सुद्धा ना घेतल्यात. हे बघा, हे असे बांधल्यात, बारीक बारीक असे बांधल्यात गोळे. आणि त्याला ना थोडे अशी ठेवली. मग आहे ना नदीवरती जायचंय आणि कडेला बांधायचंय. बघू आता किती खेकडे येतात. आता निघायचं इतक्यातच तुम्हाला. तर आता आहे ना नदीला येऊन पोहोचलोय आणि मी पुढे आलोय. रोयदास आणि आहे ना नंतर येतात, कारण तर आहे ना अजून सुद्धा आहे ना चारा बांधतात. ही पिशवी भरून आणली, ते चिलापीचा आहे ना कचरा आहे, तर त्याचे ना गोळे सुद्धा बांधल्यात हे असे. तर आता आहे ना इकडं लावायचे, तिथं माझ्या मागच नदी आहे. इकडं बघा, इकडं नदी आहे पूर्ण. आता इथनं आहे ना सुरुवात करणार आहे मी आणि डायरेक्ट वरती तिकडं लावत जाणार आहे. आता हे लावत जायचं आहे आणि रोयदास आणि आय आले ना त्याच्यानंतर आपण लगेचच खेकडी बागेला सुरुवात करू. तर चला बांधून घेतोय पहिलं, तर दाखवायला काय जमणार नाही. अजून सुद्धा आहे ना चारा लावतोयच. तर बघा लावता लावता इतकी जबरदस्त मोठी खेकड भेटली ना, ही बघा खतरनाक साईज डायरेक्ट. अजून सुद्धा आहे ना रोयदास आहे काय आली नाही, पण खेकड बघा कशी सापडली. चारा लावतोय अजून निम्म पण आहे ना लावून झाला नाही. हे आहे ना तशीच आहे ना कडेला आलते खेकड. इथं माझ्या मागं शेजारीच नदी इथं दिसायची तर ना आता बघा तरी सुद्धा दिसते, पण ही खेकड बघा. आता आहे ना पिशवी पण मी आणली नाही, बारकीच पिशवी आहे, त्याच्यामध्ये काय खेकड बसायची नाही. आता बघायला लागणार आहे कसं तरी, बघू आता जमतंय का, ठेवून घ्यायची पिशवीमध्येच. तर खेकडीचा चारा होता ना तो सगळ्यांना लावून झालाय. आता आम्ही आहे ना डायरेक्ट तिकडं वरच्या बाजूला गेलो लावत, तर आता झालंच सगळं पूर्ण लावून. आणि आता आहे ना इकडं गाड्या लावल्यात ना तिकडं आलोय. तर ही खेकड ठेवलेली मागाशी पकडलेली, ती आता ना पिशवीत ठेवून घेतोय. आईजवळ पिशवी आहे. आलं तर रोयदासन आई पण आल्यात आता. तर बघा इतकी मोठी खेकडीची सुरुवात झाली, ही पहिलीच खेकड आहे. अजून चारा तर बघायचा आहे आपल्याला ते या खेकडींचा, त्याच्यावरती बघू आलेत का नाही. एक तर भेटली तशीच, बघा किती मोठी आहे ती, एकदमच मोठ्या साईजची. तर आता आहे ना सुरुवात करायची आपल्याला, बघायच्यात लगेचच खेकडे भेटतात का. झालं तरी सुद्धा ना बराचसा उशीर झालाय, अर्धा एक तास झालाय. आता जाऊ, आता इथनंच लावल्यात आणि डायरेक्ट तिकडं वरच्या बाजूला आहे ना पार लावत गेलेलो आहे तो चारा खेकड्यांचा, तर तिकडं जाणार आहे आता बघत. तर खेकड्यांचा चारा लावलाय ना तो आता बघायला चाललोय आम्ही. आणि बघू आता सुरुवात करतोय आणि तुम्हाला खेकड भेटले ना तर दाखवतोय, बघू आता भेटतात का नाही. बघा आता आहे ना पहिलाच लावलाय खेकडींचा चारा इथे एवढ्या जागेमध्ये.
ये बरं पाटक्याने. तर बघा इथं आहे ना खेकड आली. आता रोयदासला लावतोय पकडायला. हाय ना, बघ बरं, ते बघ दिसते ना, भेटली ना?
हा भेटली.
तर बघा पहिल्याच ह्याच्यावर खेकड तर भेटली एकदमच मोठ्या साईजचे.
बॅटरी चालू कर.
ही बघा डायरेक्ट जबरदस्त मोठ्या साईजचे बघा. पहिलीच खेकड ह्याच्या पहिली पण भेटली, पण ही आहे ना चाऱ्यावरती भेटली. बघा एकदमच मोठ्या साईजची. पहिली ज्यांना सुरुवात एकदम भारी झाली. आता आहे ना असं तर वाटतंय की खेकडी भेटतील. तर बघू आता केली आम्ही सुरुवात. आता वरच्या बाजूला चाललोय, इथंच एक लावलंय. बघा इथं एक खेकड आली, मोठी तर नाही, बारक्या साईजचे म्हणायला. ही बघा नांगे दिसतात त्याच्या, पण एकदमच आहे ना काळी जरत आहे. आता मी पकडतोय त्याला, तरी एकच नांगोडा वाटतोय. बघा इथं चारा आहे, चाऱ्यावरती चाली बघा. बघा एकच नांगोड आहे, पण एकदमच काळी जरत आहे खेकड. बघा कलर बघा कसा जबरदस्त साईजचा. हे बघा एकच नांगोड आहे त्याला. तर आजच्याला ना पिंकी काय आली नाही, आम्ही तिघच जण आलोय. बघा तीन तर झाल्यात खेकडी, एकदमच मोठे मोठे खेकडी भेटतात. आणि नदीच्या खेकडी आहेत ह्या, इंद्रायणी नदीच्या. पाऊस सुद्धा ना बारीक बारीक यायला लागलाय आता.
खेकड आहे तिथं. असे खेकाड पकडली बघा, तोंडामध्ये बॅटरी धरून पकडली. दोन दोन खेकड इकडं आहे.
दोन पकडल्या काय रोहिदास?
हा,
चांगले मोठे मोठे आहेत.
तोंडामध्ये बॅटरी पकडून पकडल्या दोन खेकड. इथं लय पळायला लागले होते.
चांगल्या मोठं मोठं मांगोडं बघा कसलं मोठं आहेत.
धर पिशवीमध्ये घ्या टाकून.
कर उजेड. एकदम मोठ्या साईजची आहे एक.
दोन्ही मोठेच आहेत ना?
हा.
सगळ्या मोठे मोठे, एकच बारीक आहे.
शेवटचा चारा होता इकडं, त्याला दोन खेकडे सापडल्या. इकडं दादा आहे, तिकडं जाऊ चला आता.
तर आता आहे ना थोडा पाऊस आलाय, त्याच्यामुळे ना थांबलोय. आणि बरेचसे आहे ना खेकड्यांचा चारा तर बघितलाय आम्ही. तर खेकडे सुद्धा आहे ना 4-5च भेटल्यात, पण इतक्या मोठ्या मोठ्या भेटल्यात ना. तर आता अजून सुद्धा आहे ना 2-3 खेपा आम्ही करणार आहे. चाऱ्याने खेकड्यांचा सारखा आहे ना बघत फिरायला लागतंय. तर एक तर फेरी झाली आमची आणि आता आहे ना खेकडी तुम्हाला आहे ना दाखवतोय, एकदमच मोठ्या साईजच्या भेटल्यात. तर ह्या बघा किती मोठे मोठे खेकडे भेटल्यात, जबरदस्त डायरेक्ट साईजच्या. बघा ही किती मोठी खेकड भेटली. आणि त्या साईडला सुद्धा मग आहे ना फक्त एकच बारके असणार त्याच्यामधले, ती पण इतके काही बारके नाही. पण ह्या दुसऱ्या 4-5 खेकडे आहेत ना त्या बघा किती मोठे मोठे आहेत बघा. असे खेकडे असतात नदी. आणि ह्या खेकडे आहेत ना इंद्रायणी नदीच्या खेकडे आहेत बघा. आताच बघा भरपूर पाऊस झालाय आणि बघा सगळं आहे ना वल्ल झालंय. तर थांबलेलो थोडे वेळ. बघा खेकडे ना तिकडं पार आतमध्ये जाऊन थांबलेले. तर आता चाललंय रोहिदासला भेटते का नाही काय सांगते तर नाही. मोठे चांगले खेकड पण आतमध्ये बघा तिकडं. काय माहिती भेटले का, भेटले का, पकडले वाटतं.
पकडली.
मगासपासून आहे ना खेकडी भेटायचंच नाही, आता पकडली. बघा मोठ्या साईजची भेटले बघा. पाऊस पण आहे ना इतका यायला लागलाय ना आता. बघा काळे जरा ते खेकड, बऱ्याच उशिरानंतर मोठे भेटले आता शेख. पाऊस आहे ना लय यायला लागलाय आणि खेकडी सुद्धा आहे ना भेटायला लागल्यात. तर आता आहे ना पाऊस सुद्धा आहे ना भरपूर यायला लागलाय. आता निघालो आम्ही घरी, कारण तर आहे ना आताशे खेकडे यायच्या एकदमच मोठ्या मोठ्या, पण आहे ना पाऊस पण जोरात यायला लागला आता. आणि आता पकडले तशा 3-1 किलो तरी असतील, एकदमच मोठे मोठे आहेत. तर आता घरी चाललोय, तर चला आता घरीच जाऊ. तर आलो आता घरी निघून, कारण तर आहे ना पाऊस इतका जोरात पडायचा ना त्याच्यामुळे आलो. आणि आता ना खेकडे आता तर काही दाखवायला जमायचं नाही, सकाळच दाखवते तुम्हाला. आणि रेसिपी सुद्धा आहे ना सकाळच बनवायची खेकड्यांची, एकदम मोठे मोठे आहेत. तर हे बघा आता आहे ना पातेल्यामध्ये सगळे ना खेकडे वतून घेतलेत बघा. आणि हे खेकडे ना हे मोठे खेकडे ना तोडून टाकले बघा हे असे, पण आता चांगलेच होते. आताच आहे ना सकाळ सकाळी ना फोडले त्याला डायरेक्ट आहे ना खालच्या बाजूला, हे बघा असं.
तर एकदमच मग फ्रेश आहे ती खेकड. आणि हे बघा, हे खेकडीने तोडलंय तिला. तर इतके मोठे मोठे आहेत ना, तर आता आहे ना मोडून घ्यायच्यात त्या इतक्यातच. तर इतके मोठे मोठे नांगुडे आहेत ना त्याचे खेकड्यांचे, हे बघा. तर आता आहे ना कालवण बनवायचं आहे खेकडींचं. नुसते मोठे मोठे खेकडे आहेत बघा. आणि खेकडे आहे ना नदीच्या खेकडे आहेत ह्या, अशाच असतात इंद्रायणी नदीच्या खेकडे, एकदमच मोठ्या साईजच्या. जास्त तर नाही सापडल्या, पण 5-6 सापडल्यात, पण इतक्या मोठ्या मोठ्या सापडल्यात ना. ह्या खेकडींची साईज बघा. एक तर खेकड आहे ना बघा वाया गेली, तोडून टाकली. आणि या खेकडे आहेत ना ह्यांचे आहे ना आखंड खेकडे ठेवायच्यात, मग अख्ख्या आहे ना भरीत बनवायच्यात खेकडींची. आजची रेसिपी आहे ना थोडी वेगळी असणार आहे. हे बघा बारके आहे ना ताट भरून ना नुसते नांगोडे आहेत बघा, हेच इतके पाडल्यात नांगोडे बघा. आणि या इतके खेकडे आहेत नुसते मोठे मोठे आहेत. तर आता आहे ना सगळे मोठे आहेत नांगोडे सुद्धा आहे ना इतके मोठे आहेत ना. तर ह्यांचे आहे ना सगळे रेसिपी बनवायची आणि भरीत बनवायचे आहेत खेकडे. बघू जमतंय का आता तुम्हाला दाखवतो जसं जमन तसं. आणि ह्या खेकडींची आहे ना रेसिपी इकडं पडगीमध्ये बनवायची, आता मागच्या साईडला चुलीवरती बनवायचं आहे ह्यांची रेसिपी. बघा हे आहे ना सगळं त्याच्यातलं आहे ना कचरा काढून घेतलंय आणि आता आहे ना परत ते लावून घ्यायचंय. तसं लावून घ्यायचं आहे आणि थोडं आहे ना सुताने ते बांधावं लागतंय. आणि मग त्याच्यानंतर आहे ना हे बघा हे झाले, फक्त आहे ना बांधून घ्यायचं आहे ते तुम्हाला दाखवतोच थोड्या वेळाने. तर या सगळ्यांना खेकडे मोठे मोठे आहेत, ह्याच्यापेक्षा मोठे आहेत, तर ते सुद्धा आहे ना तशाच घ्यायच्यात. आणि साफ करून झाल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला दाखवतोय परत एकदा. तर आता इथं पडगी आहे, पडगीमध्ये ना चुलीवरती बनवायचं, एकदमच भारी बनवायचं आजच्याला खेकड्यांची रेसिपी. तर तुम्हाला तर बघायला भेटणार आहे, जे पूर्ण दाखवणार आहे. आता आई आणि शालू दोघी जणी बनवतात. आणि पिंकी आहे ना शाळेमध्ये काहीतरी मीटिंग आहे त्याच्यामुळं शाळेमध्ये गेली, पिंकी काही नाही घरी, आता आम्हीच बनवतोय. हे बघा आता आलोय पडगीमध्ये आणि चुलीवरती एकदमच भारी बनवायचं आहे खेकडींचं कालवण. तर हे असं सगळं काय आणलंय, हे इतकं घालायचं त्याच्यामध्ये टाकायचंय, दाखवतोच तुम्हाला. आणि वाटण सुद्धा ना बनवून आणलंय, खेकडींमध्ये घालायचं आता. तर आता ना खेकडींमध्ये ना ते वाटण आहे ना ते भरून घ्यायचंय, तुम्हाला दाखवतो आता. बघा आईने केले इकडे सुरुवात. तर हे असं वाटण त्याच्यामध्ये घालायचंय आणि एकदम जास्त पण नाही घालायचं त्याच्यामध्ये.
लावू.
आणि सुताने बघा परत हे असं बांधून सुद्धा घ्यायचं आहे. म्हणजे ना अशा निष्ठत नाही कालवणामध्ये. बघा समानता पण आले पडगीमध्ये.
झाले लावून चांगले, दोऱ्याने बांधलं, डबल केले.
आणि या खेकडीला मांद बघा किती आहे. याच्यामध्ये ना दुसऱ्या खेकडीचं सुद्धा ना टाकले, कारण तर आहे ना दुसऱ्या खेकडीने फोडलेले त्याच्यातलं ह्याच्यात मांद थोडं टाकले आणि एकदमच जास्त झाले ह्याच्यामध्ये. तर ते तसं वाटण घेतलंय कवटीमध्ये आणि एकदम आहे ना गरम आहे वाटण. बघा वाप असं घेतलंय.
निघते अजून.
आता लगेचच आहे ना दोऱ्याने बांधायचंय सुताने. हे बघा किती भारी बसले बघा. ही बघा झाली. ह्याच्यामध्ये ना बरंचसं वाटण घातलंय की अशी खेकड. तर आता आहे ना झाल्यात, एक दोन राहिलेत अजून. तिकडे ना कढई सुद्धा ठेवून घेतली. आता शालू तिकडे ना कांदा आणि टोमॅटो आहे ना ते शिजून घेते त्या साईडला. ते शालू बनवते, शालू आणि आई बनवते आता कालवण खेकडीचं. तर दाखवतो आता भरीत कसे खेकडे बनवतोय ना त्या. ते ना त्याच्यामध्ये तेजपत्ता पण टाकलं आणि तेल आहे ना एकदम जास्तच तापलंय, कारण तर आहे ना मगाशी ना त्याच्यामध्ये ना हे सगळं मिक्स करून घेतल्यात. हे सुद्धा असं करून घेतलंय, कांदा आणि टोमॅटो ते सुद्धा ना थोडं शिजून घेतलंय, माझे भाजून घेतलंय. त्याच्यामध्ये आता जिरे मोहरी पण थोडीशी टाकली. बघा जितकं होतं ना वाटण ते सगळे ना त्याच्यामध्ये टाकले. त्याच्यानंतर हे कांदा आहे ना तो टाकायचा आहे. आता आहे ना मस्त शिजलंय. आता त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना पाणी टाकायचंय. तर आता ना खेकडे त्याच्यामध्ये ना ठेवायचे आहेत बघा हे अशा.
हे इतके नांगोडे सुद्धा आहेत. ह्या नांग्या अशा घेतल्यात, एकदम आहे ना कट करून घेतल्यात. त्याचं आहे ना पुढचा भाग आहे ना डायरेक्ट काढूनच टाकलाय. हे इतक्यांलेच ठेवल्यात बघा, हे असे एवढ्यांलेच. आणि इतके निघाल्यात 4-5 खेकड्यांचेच नांगोडे. हे जे आहे ना 1 किलो असणार आहे, इतकं वजनदार आहे ते. नांगोडे सुद्धा आहे ना भरीव आहेत, त्याच्यामुळं एकदम आहे ना सगळं थोडे ना झाकून टाकायचं आहे आणि सगळं आहे ना त्याच्यामधले आहे ना वाफ त्याच्यामध्ये मुरण सगळे. हे बघा एकदम भारी शिजायला लागले, उकळे आले त्याला. तर आता आहे ना शिजले सगळे ना कालवण शिजले. आता खेकडे ना शिजून झाल्यात. आता कोथिंबीर त्याच्यावरती टाकून घ्यायची. बघा कलर सुद्धा एकदमच भारी आलाय बघा खेकड्यांना. आणि आजच्याला ना अखंडच खेकडे ठेवल्यात, भरीत बनवल्यात आजच्याला, वाटण घातलंय आणि एकदम जबरदस्त दिसतंय सुद्धा बघा. हे असं कालवण खेकडींचं. आता ना उतरून घ्यायचंय बघा, एकदमच भारी झालंय बघा, जबरदस्त डायरेक्ट हे असं झालंय. तर आम्ही सुद्धा ना बऱ्याच दिवसानंतर केलंय, तर एकदमच भारी झालंय बघा. पण खेकडे ना चांगल्याच मोठ्या होत्या खेकडे, त्याच्यामुळं इतकं भारी सुद्धा झालंय. आणि नांगोडे सुद्धा ना एकदम मोठे मोठे होते. मेन म्हणजे ना खेकडेच मोठे होते. आता जेवायचं आहे, तर चला आता घरामध्ये आई घेते, चला घरामध्ये जाऊ आणि मस्तपैकी जेवू सुद्धा. तर बघा आता आहे ना कालवण सुद्धा घरामध्ये आणलंय आणि आता जेवायचं आहे लगेचच. तर बघा आता आहे ना सगळं वाढून घेतलंय, ताट सगळे वाढायला सुरुवात केली बघा आईने तिकडं. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये ना खेकडे घेतल्यात,
आपल्याला इथे खावला
हे असं
म्हणजे
प्रत्येक ताट बघा कसे वाढल्यात एकदम भारी. तिकडं रोयदासचं ताट आणि तांदळाचे भाकर आहे बघा, बघा तांदळाचे भाकर आणि खेकडीचं भरीत आहे, खेकड्यांचं कालवण, खेकड्यांची रेसिपी.
काय मला घे ना.
हे असं घेतलंय एक नांगोडा एकदमच मोठ्या साईजचा आणि प्रत्येकाला सेम आहे. हे बघा खेकडे एक नांगोडा आणि त्याच्यामध्ये सुद्धा आहे. तर बसलो आता जेवायला आम्ही, बारकीने केली सुरुवात तिकडं, मी पण करतोय आता.
ए हळू.
बघा इतका मोठा नांगोड आहे ना. बघा एकदम भरीव खेकडे आहेत आणि येऊन अंग आहे ना त्या लाटण्याने फोडलाय बघा. तर इकडं बारकी. तर बघू आता कशी काय झाली. हे बघा एकदमच भारी वाटण सुद्धा लागलंय बघा. आणि मांद सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये भरपूर होता, ती तोडायला लागणार आहे पहिले तर. एकदम भरीव खेकडे आहेत, तुटत सुद्धा नाही बघा. हे बघा. तर या ज्यावेळेला आता
कापून.
हे पूर्ण मांद आणि सगळे वाटण पण आहे. तर खातोय आता. एकदम भारी लागतंय. मांद पण भरपूर होतं आणि वाटण सुद्धा. राहून दे, राहून दे, राहून दे.
हिला सद मस्त लागल बायला. तिला सद ना मस्त लागल.
इकडे.